नाथ महाराज चिरंजीव पदामध्ये त्यांच्याबद्दल सुंदर प्रकारे ओळी करता बरं का. ऐका तुम्ही, बऱ्याच वेळ नाथ बाबांनी खर्च केलेला आहे. नावडे प्रपंची भैसने, नावडे कोणासी बोलणे, नावडे योग्यता मिरविणे, बर्वे खाणे नावडे, नावडे लौकिक परवडी, नावडे लेणी लुगडी, नावरे परान्न गोडी, द्रव्य जोडी नावडे. संत महात्म्यांना एकांत आणि लोकांत, संत महात्म्यांना एकांत आवडतं पण लोकांत आवडत नाही. कारण त्यांना माहिती आहे हे जे लोक जे लोक जिंदाबाद म्हणतात तेच लोक उद्या उठून मुर्दाबाद म्हणतील. संत महात्म्यांना पक्क माहिती आहे. मग जे जे जन वंदिती ते त्याची निंदा करीती, परी अनुताप नुपजे चित्ती, ममता निश्चिंती पूजकाची. संत महात्मांना माहिती आहे, जे लोक जिंदाबाद म्हणतील तेच लोक मुर्दाबाद म्हणतील, कारण लोकांचा काही भरोसा नाही. तुका म्हणे लोक जैसे ओक, न धरता धरवी ना विठ्ठला विठ्ठला. हो, कारण हे जे विकार आहेत, विकार काम क्रोध लोभ मद मत्सर, हे षडविकार षडरिपू आहेत. हे सहजासहजी अज्ञानी माणसाच्या पाठी लागत नाही. अज्ञानी माणसाच्या पाठी लागत नाही, हे ज्ञानी लोकांच्याच पाठी लागतात. त्याच्यावरती ज्ञानोबाराय सुंदर प्रकारे भाष्य करतात. ऐका ना. नवल अहंकाराचे गोठी, विशेष न लगे अज्ञानाच्या पाठी, सज्ञानाच्या झोंबे कंठी, नाना संकटी नाचवी. बघा तुम्ही, नाना संकटी नाचवी, पण कुणाला नाचवी? हा, विशेष न लगे अज्ञानाच्या पाठी, सज्ञानाच्या झोंबे कंठी, म्हणजे स्वतःला ज्ञानी म्हणून घेतात, यांच्या मागे षडविकार लागतात. ऐका ना तुम्ही. हो, कामाचे निरिघाये ब्रह्मा कन्येसी झोंबू जाये, पराशरे केले काय भोगियली दिवा दुर्गंधा. एवढा मोठा ज्ञानी माणूस, एवढा मोठा जपी तपी संन्यासी माणूस, आणि बघा तुम्ही एका साधारण विकाराने त्याला झडपून टाकलं. हो, कामाचे निरिगाय ब्रह्मा कन्येसी झोंबू जाये, आणि पराशर सारखे महान महान ऋषी या विकाराने नाडले जातात. मग यांना ऋषी म्हणावं का? पण बघा तुम्ही, विकार एवढे बलवत्तर आहेत तर ते विकार महान महान ऋषींना सुद्धा नाडून टाकतात. जवळजवळ ज्ञानोबा रायण भाष्यकार भाष्य करताना पाहत आपलं दिसतात की विकारामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे, कितीही माणूस सज्जन राहिला तरी त्याला नाडण्याकरता हे विकार प्रवृत्त आहेत.
आणि माणसाला नाडण्याकरता जे विकारांची निर्मिती केलेली आहे, ऐका ना तुम्ही, त्याच्यात प्रामुख्याने दोन गोष्टी सांगितल्या संत महात्म्यांनी. एक म्हणजे कनक आणि दुसरी म्हणजे कांता. एक तुम्हाला सुभाषित सांगतो, ऐका. दोन गोष्टी विधात्याने आपल्याकरता, आपल्याला नाडण्याकरता निर्माण केलेल्या आहेत. पुरुष मंडळी ऐका तुम्ही कान उघडून. दोन गोष्टी विधात्याने निर्माण केलेल्या आहेत. सुभाषित असं सांगतं, कनका आणि कांता द्वैका तराया, केल्या विधीने नरका तराया, जो नर सापडे ना कातराया, तो नर योग्य जान नरका तराया. बघा तुम्ही, कनक म्हणजे सोनं, कांता म्हणजे स्त्री. जसं कैचीला दोन पाते राहतात, कैचीला किती पाते राहतात आणि कैची काय काम करते? काप कापण्याचे काम करते. तसं विधात्याने ही कातर, ही कैची म्हणजे दोन पात्याची निर्मिती केलेली आहे. पहिलं पात म्हणजे सोनं आणि दुसरं कात पात म्हणजे स्त्री. या दोन पात्यातून कनका आणि कांता द्वैकातराया, केल्या विधीने नरकातराया, जो नर सापडे ना कातराया, तो नर योग्य जान नरकातराया. या कातीतून, या कात्रीतून जो नर सापडला नाही तो नर योग्य जान नरकातराया, म्हणजे नरकातून तो नर तरुण जातो, पर्याय स्वर्गात जातो असं म्हणणं. विठ्ठला विठ्ठला. सज्जन माणूस, सज्जन माणूस या जगामध्ये वावरत असताना तो असा राहतो, जैसे जळात पद्मपत्र. जसं पाण्यामध्ये कमळाचं फुल राहतं, पण ते कमळाचं फुल पाण्याच्या एकही थेंब आपल्या अंगाला स्पर्श करू देत नाही. त्याप्रमाणे संत महात्मे आणि सज्जन माणूस आपल्यामध्येच राहतो, आपल्यासारखाच राहतो, आपल्यासारखाच दिसतो, आपल्यासारखाच बोलतो, पण आपला अवगुण त्याच्या अंगाला एक टक्का सुद्धा लागू देत नाही. त्याचा अर्थ असा आहे, भोगावे ना त्यागावे, मध्यभागी राहावे. विठ्ठला विठ्ठला. असे जे संत मंडळी आहेत, जे गुणीजन मंडळी जे निर्माण झाली, हो, एवढ्या मोठ्या संत महात्म्यांनी काय केलं, भगवंताची प्राप्ती करत असताना भगवान परमात्मा याच्या अलौकिक गुणगान गाण्याकरता संत महात्म्यांनी घरादाराचा त्याग करून हिमालयाच्या गरी गंधरी कपाटात निघून गेले. हो, संसाराच्या नावे घालून या शून्य आणि वाढत हा पुण्य धर्म केला.
संत महात्म्यांनी संसारावरती राख रांगोळी करून टाकली आणि भगवंत एकमेव भगवान परमात्मा तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेडो वेडा व्हावा पांडुरंग. भगवान परमात्माशी नातं जोडलं. आपला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा हो, म्हणून सर्व संत महात्मे, संत महात्म्यांचे जगद्गुरु तुकोबाराय महाराज यादी देतात बरं का.
सुख.
ऐका तुम्ही. शुक याज्ञवल्क्य दत्त कपिल मुनी हरीची जाणवणी हरीचे झाली. या एवढ्या मोठ्या महान महान संतांनी त्या भगवंताचं गुणगान रूपी नामस्मरण हे जे भांडार उघडं करून घेतलं आणि त्या भांडाराच्या देवाचं नामस्मरण करत असताना एवढा भला मोठा आनंदाच्या जी- जी लुटमात केली, त्यांच्या न्यायाने त्यांच्या पुढे मी मी खूप कमी ठरलो, मी दुबळा ठरलो, मी खूप कमी ठरलो, मी दुबळा ठरलो. त्यांच्या न्यायाने मी खूप लहान ठरलो. हो, आणि माझ्या वाट्याला माझ्या कपाळात म्हणजे माझ्या भाग्यामध्ये जेवढं असेल तेवढं माझ्या वाट्याला आलं. याचे नाम निर्देश जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात करतात.
तुका म्हणे तेथे तुम्ही दुबळा, तुका म्हणे तेथे तुम्ही दुबळा. तुका म्हणे तेथे.